पोलीस तिकडे दिसले तरी पोरं घरीच राहत होते. पोलीस जरी दिसले रस्त्यानं, गावात जर एखादा काही मॅटर झाला तर पोलीस जरी आले तर पोरं काय कुठं राहायचे? छोटे पोरं घरीच राहायचे, पोलीस पकडून नेते बा म्हणून. बरोबर आहे की नाही? पण आता आता काय झालं आहे की नाही? हा जो बदल आहे हा सृष्टीने घडवलेला बदल आहे, बरोबर? आणि तुम्ही आम्ही सर्व सृष्टीमुळेच निर्माण झालेलो आहे, प्रकृतीमुळे. आणि इथल्या जेवढ्या काही घटना झालेल्या आहेत त्या प्रकृतीच्याच याच्यावर आधारित आहे, बरोबर आहे? नेचर कोणामुळं? प्रकृतीमुळेच झालेला आहे. आणि हा बदल तुम्ही जरी स्वीकारला नाही, तुम्ही जरी नाही म्हणलं तरी तुम्हाला ते सृष्टीच बदलवत असते, प्रकृती बदलवत असते. बदलवते की नाही सांगा? तू बदलवते की नाही? का तुम्ही स्वतःहून बदलता? सांगा, तुम्ही स्वतःहून बदलता का प्रकृती तुम्हाला बदलवताय? सांगा उदाहरण एखादी, उदाहरण सांगा. प्रकृती तुम्हाला कशी बदलवताय सांगा ना एखादं उदाहरण. अरे सांगा ना, तुमचे लहानपण सांगा आणि आता कम्पेअर करा तुम्हाला.
सोशल अडॅप्टेशन जसं चाइल्डहुड आणि अडोलेसन्स मध्ये हे राहते, एक रिलेशन राहते की जेव्हा जेव्हा तो अर्ली चाइल्डहुड मध्ये राहतो तो गँग मध्ये राहायला लागतो.
हा हा हम्म
त्याच्यानंतर अडोलेसन्स मध्ये सेम त्याची विचारसरणी त्याची जे सोबत राहणारे जे पियर्स आहे त्याच्यानुसार होत होत जाते.
हम्म
तो काही गोष्ट एक्सेप्ट करते, काही नाही करत.
नाही करत, बरोबर.
आणि म्हणजे त्याच्या पर्सनल पॉईंट ऑफ व्ह्यू वर राहते, पण तो आपली मराठी जास्त करते.
मला जास्त करतो, बरोबर आहे. अजून तुमच्यात आणि प्रकृती म्हणजे तुम्ही बदल करत आहात का प्रकृती बदल करत आहे हे मला कम्पेअर करून सांगा. सांगा तुम्ही की नाही सर हे आता याचा आहे आणि हे याचा आहे भाऊ. तुमचेच उदाहरण आहे, स्वतःचे उदाहरण आहे, तुमच्या घरापासून तुमच्या स्वतःपासून उदाहरण आहे. तुम्ही बदलत नाही आहे, तुम्ही स्वतः नाही नाही मी बदलत आहो. तुम्हाला जग बदलवत आहे, सृष्टी बदलवत आहे. तुम्हाला माझ्या माणसाची गोष्ट माहित आहे. काल सरांनी त्या दिवशी सरांनी सांगितलं उत्क्रांतीवाद, डार्विनचा सिद्धांत सांगितलाय. तुम्ही माकडापासून बनले आहे म्हणताय, बरोबर आहे की नाही? मी वारंवार उदाहरण देत असतो. तुम्ही जर माकडापासून बनले असेल तर मग उत्क्रांती उत्क्रांतीवादाचा सिद्धांत जर मान्य करत असेल आपण, बरोबर आहे की नाही? तर मग माकडं शिल्लक कशी, त्याचे परिवर्तन व्हायला पाहिजे ना, बरोबर आहे की नाही? माकडापासून जर माणूस बनला असेल तर माकडे शिल्लक कशी, बरोबर आहे की नाही? कारण आपण म्हणतो ना उत्क्रांतीवाद, मी डार्विनचा सिद्धांत खोलत नाही, पण सांगायचं आहे तुम्हाला, कारण आपण एवढा मोठा आहो का नाही, पण प्रश्न पडायला पाहिजे की नाही? मी बोलत आहोत त्याच प्रश्नावर. काले सरांनी सांगितलं चिकित्सा करणं तुमचं काम आहे.
मला माझा धर्म कोणता आहे आता? हिंदू आहे. जरी मी आदिवासी जरी असलो, बरोबर आहे, पण मला लहानपणापासून धर्म कोणता सांगितला गेला? हिंदू. कारण मी तेव्हा ब्लँक होतो. गणपती हा माझा देव सांगितला असेल तेव्हा मी ब्लँक होतो. जन्मलो तेव्हा कोण कोणाच्या घरात जन्मला तर तो कोणत्या देवाची पूजा करते किंवा काय करते हे क- कशावरून होते ते? त्या घराच्या वातावरणावरून. तुम्हाला कोण बदलवत आहे? तर प्रकृती बदलवत आहे, बरोबर? आणि तुम्हाला सरांनी सांगितलेलं आहे त्या दिवशी वंजार सरांना की इथं आलेली प्रत्येक गोष्टी गोष्ट किंवा इथं होणारी प्रत्येक गोष्ट सृष्टीवरची हे कार्यकारण भावानुसार होत असते. प्रत्येक गोष्टी मागं कारण. तुम्ही इथं आला, माहित नाही मला की तुम्ही कोणता उद्देश घेऊन आलात. कार्यकारण भाव प्रत्येक गोष्टी मागं कारण. तुम्ही शिक्षण घेता का, जेवण करता का, मोबाईल निर्माण झाला का, बरोबर आहे? तुम्ही कपडे लावता का, चष्मा लावता का, प्रत्येक गोष्टी मागं कारण आहे. म्हणजे इथली प्रत्येक गोष्ट कशी आहे? कार्यकारण भावानुसारच निर्माण झालेली आहे, बरोबर? आणि इच्छा आणि गरजेचंही त्यात हे आहे. तुम्ही कपडे लावता, मग ते तुम्ही ब्रँडेड लावता की कपडे लावता याच्यात फरक आहे. इच्छा आणि गरज त्याचा फरक तुम्हाला समोर सांगणार आहे मी. मग प्रकृतीने तुम्हाला कसं बदलवलं ते तुम्हाला सांगतो. आताच उदाहरण द्यायचं तुम्हाला. तुम्ही नाही बदलत आहे. जीन्स पॅन्ट तुम्ही इन्व्हेन्शन केलं का? पण तुम्ही लावता का बरं? गरज कशी म्हणाल? तुम्ही हाफ पॅन्ट लावू शकता, आहे की नाही? सांगा ना.